तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी चार दिवस पावसाचे एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. दोन चक्रीवादळ असल्यामुळे हे राज्यात पाऊस पाऊस पडायला आहे, नसा आहे पाऊस गेला असता, म्हणून त्याच्यामुळे हे पावसानं मुक्काम वाढिल्यामुळे म्हणजे तीस तारखेपर्यंत राज्यात पावसाचं वातावरण राहणार आहे. एक तारखेच्या नंतर पाऊस जोर वसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हा पाऊस सर्वदूर नाही, फक्त भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं, वाशिम जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, परभणी जिल्हा झाला, लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, त्याच्यानंतर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर इकडं, संभाजीनगर, जालना, त्याच्यानंतर इकडं नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकसह मुंबई, मुंबई सगळ्यात, त्याच्यानंतर इकडं बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यामध्ये जितके जिल्हे आहेत त्याच्यामध्ये फक्त भाग बदलत संपूर्ण जिल्ह्यात पडणार नाही, भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे. आणखीन राज्यात चार दिवस पावसाचे असणार आहेत, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. म्हणजे हा पाऊस सर्वदूर पडणार नाही, विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे. उदाहरणार्थ सांगतो, समजा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये आठशे अठ्ठेचाळीस गाव आहेत, तर फक्त इतक्या आठशे अठ्ठेचाळीस गावामध्ये पडणार नाही, फक्त दोन तीनशे गावामध्ये पडेल, काही गावाला सोडून देखील जाईल, कुठं रिमझिम पडेल, म्हणून हा सर्वप्रथम अंदाज लक्षात यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ऊस उत्पादन ऊसाचे जे कारखान्याला जे लेबर गेले त्यांना एक सांगू इच्छितो की चार दिवस आणखीन पाऊस असणार आहे, म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या. या पावसामध्ये विजेचं प्रमाण असणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर दोन तारखेच्या नंतर पावसातला राज्यातला पावसाचा जोर देखील ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर दोन तारखेला राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे, नाशिक, निफाडकडं, नंदुरबारकडं, जळगावकडं थंडीची थोडी दोन तारखेला चालू सुरू होणार आहे. त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे, परत पुढे सरकणार आहे. मग ती थंडी उत्तरेकडून काय होणार आहे, दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे. तर मग असं करत करत इकडं दक्षिण सोलापूरकडं म्हणजे सोलापूरकडं तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सहा तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये, नाशिक इकडल्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चाहूल सुरू होणार आहे. पण हे थंडी सुरू होत असताना काय असतं, थोडं ढगाळ वातावरण असतं, म्हणून हे लक्षात येतं. मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की राज्यामध्ये बघा तुम्ही दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखेच्या दरम्यान राज्यात काही जण धुके म्हणतात, काही जण धुराळी म्हणतात, कोणी धुई धुके धुराळी असं म्हणतात, विदर्भात धुराळी म्हणतात, काही धुकं म्हणतात, म्हणून हे लक्षात येतं. म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुई धुके धुराळी येईल.